नमस्कार मित्रांनो, आजपासून मी हे 5 व्हिडिओ व्यवसाय करणाऱ्यांच्या ज्या कॉमन 10 मिस्टेक्स आहेत, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय फेल्युअरकडे जातो किंवा फेल होतो, यावर करणार आहे. त्यामुळे या पाचही व्हिडिओला तुम्ही लक्ष देऊन ऐका, या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि इतरांनाही फॉरवर्ड करत राहा. आपण बघूया की या कॉमन मिस्टेक्स काय आहेत. So mistake number 1 म्हणजे आपलं नेमकं प्रॉडक्ट किंवा आपली सर्व्हिस मार्केटमध्ये किती गरजेची आहे हेच माहिती नसतं बऱ्याच जणांना. ते त्यांना केवळ एखादी गोष्ट आवडते म्हणून त्याचा बिझनेस करूया हा विचार करतात. आमच्याकडे बरेचसे जण असा सल्ला मागायला येतात की मला असं वाटतं मला हे चांगलं येतं, माझा एखादा माझ्यामध्ये कलागुण चांगला आहे, मला पेंटिंग चांगलं येतं, अमुक येतं तमुक येतं, मग मी याचा व्यवसाय करू का? एक लक्षात घ्या, तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला जे येतं आणि कदाचित जे समाजाला पाहिजे किंवा कस्टमरला पाहिजे, या दोन वेगळ्या गोष्टी असू शकतात. आज बऱ्याचशा जणांचा बिझनेस फेल होण्याचं महत्त्वाचं कारण आहे की they don't have market study. त्यांचा अभ्यासच नसतो की मी जिथे व्यवसाय करणार आहे तिथे या प्रॉडक्टची किंवा या सर्व्हिसची गरज आहे का. याची जर दुसरी बाजू पाहिली, जर तुम्ही याचा अभ्यास केला तर तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होऊ शकतो. म्हणजे तुम्ही जर मार्केट स्टडी केलं, मी सर्व्हिस किंवा माझा प्रॉडक्ट जो विकणार आहे तो मी ज्या एरियामध्ये बिझनेस करणार आहे किंवा मला ज्या लोकेशनला बिझनेस करायचा त्याच्या गरजेचं आहे की नाही, हा जर अभ्यास केला तर तुमचा व्यवसाय यशस्वी होईल. दुसरी कॉमन मिस्टेक ही असते की बऱ्याचशा जणांना आपला स्वतःचाच प्रॉडक्ट विकता येत नाही किंवा सर्व्हिस विकता येत नाही. त्यांच्याकडे best of the best product असतो, त्यांच्याकडे चांगल्यात चांगली उत्तम सर्व्हिस असते, पण they don't know how to sell it. तर तुम्ही व्यवसाय सुरू करत असतानाच you must know how to sell what you are either you are producing or you are going to serve. ह्या गोष्टीवर नीट लक्षात ठेवा मित्रांनो. सो हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पहिलं, तुम्हाला मार्केटचा स्टडी नसणं आणि दुसरं, तुम्हाला तुमचा स्वतःचाच प्रॉडक्ट न विकता येणं. याच्यावरच जर तुम्ही काम केलं तर कदाचित तुम्ही तुमचा प्रॉडक्ट चांगल्या पद्धतीने विकू शकाल आणि तुमचा व्यवसाय यशस्वी बनवू शकाल. कारण शेवटी एक लक्षात घ्या, व्यवसाय यशस्वी होणं म्हणजे तुमची विक्री स्ट्रॉंग असणं. प्रॉडक्टमुळे फेल होऊ शकते किंवा तुमच्यामुळे फेल होऊ शकते. उद्या आणखीन 2 गोष्टीवर काम करूया, अजून 2 गोष्टीवर विचार करूया. आज तुम्ही ह्या 2 गोष्टीवर जर विचार केला तरी पण चालेल. धन्यवाद.